नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील तुमची श्रीमंती म्हणजे तुमचा वेळ आहे. तुम्ही ज्याला कोणाला तुमचा वेळ देता तो विचारपूर्वक द्या. पूर्ण ताकद लावा मित्रांनो पैसा कमवण्यासाठी, कारण पैसा ही सगळं काही आहे या जमान्यामध्ये. हसणं खोटं पण असू शकतं, म्हणून तुम्ही व्यक्ती व्यक्ती पाहिला नाही तर व्यक्तीला समजून घ्यायला शिका. जर साथ सोडायचीच असेल तर त्यासाठी कारणं खूप आहेत, पण साथ निभवायचीच असेल तर त्यासाठी पण कारणं काही कमी नाहीत. काही लोक पूर्ण विश्वास जिंकतात आणि तोडून टाकतात, कारण त्यांच्या हृदयात तर हृदय नसतंच, त्याऐवजी कॅल्क्युलेटर असतं. ते हात लावण्या अगोदरच अंदाज लावत होते की यापासून किती फायदा होणार आहे. कुठे भावना जोडल्या गेलेल्या असतात तर कुठे शरीर. मित्रांनो, ते प्रेम पण असं असतं, त्यामध्ये दोन व्यक्तींचं असतं. सवय लावून घेतली आहे मी स्वतःला त्रास करून घ्यायची, कारण जेव्हा कोणी आपली जवळची व्यक्ती आपल्याला त्रास देते तेव्हा आपल्याला ते त्याच्यापासून त्रास होऊ नये. स्त्रीला फक्त तोच व्यक्ती खुश ठेवू शकतो, तो म्हणजे जो तिच्या प्रेमाच्या वाट पाहिल आणि तिला समजून घेईल आणि जो तिला इज्जत देईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही खूप छान सपोर्ट करताय, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.